हॅलो,
नाही, आमचं गाव सर 95% आहे ओबीसी.
चल. अरे 95% नाही, 100% असू दे. तुझा विरोध आहे का मराठा समाजाला?
हा.
बोल.
विरोध हा वेगळं आरक्षण देण्यासाठी आहे मला.
वेगळ्या आरक्षणासाठी नाही, तुझा विरोध आहे ना मराठा समाजाला, म्हण तेवढं तू.
ओबीसी मधनं नाही, फक्त ओबीसी मधनं नाही.
काय म्हणला?
ओबीसी मधनं नाही.
भीती दाखवायला का उद्या यायलोत म्हणून?
कुठं?
गावात यायलो म्हणून भीती दाखवायला का तुझ्या?
भीती काही नाही साहेब.
हा मग तुझं काम सांग रे, तुझं काम सांग, मी काम करून देतो.
मी सर
पण जातीवाद जर करशील ना तर नीट करेल येऊन तिथं.
जातीवाद काय सर याच्यामध्ये?
मग कशामुळे एमपीएससी करायला तू मला मदत माग, मी तुला मदत करतो. पण ही पद्धत आहे का तुझी? तुला त्रास व्हायला का?
मी एमपीसी सर. मी काय म्हणतो साहेब, ऐक.
मी बोललो का तुला ओबीसीचं मराठ्याचं?
नाही ना.
हा
नाही ना.
का
हॅलो.
तुला मी सगळी मदत करतो तुला एमपीएससी युपीएससी करण्यासाठी. काल सगळ्यात अगोदर जर पळत जात असेल ओबीसी समाजाला काय अडचण आली तर मी जातो. तुला अडचण आहे का? तुला त्रास व्हायला का?
साहेब त्रास काही नाहीये.
हा मग चल, कामाचं बोलणं बाळा.
तुम्हाला तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर कोणाला विचारा गावामध्ये माझं नाव, मी एमपीसी करतो का नाही विचारा.
हो ठीक आहे रे बाबा, कित्येक एमपीएससी करणाऱ्या युपीएससी करणाऱ्या मुलाला मी मदत करतो. त्या जातपात बघत तुझं इंटिमेशन काय आहे तुझं?
बर बर बर.
हा,
हा.
तुझं इंटिमेशन काय याच्यामध्ये?
काय म्हणताय?
अरे काय तुला का मी असं इंटिमेशन काय तुझं?
अहो काय म्हणले सर?
अरे तुझं इंटिमेशन काय जातीवाद करण्यामध्ये?
जातीवाद काहीच नाही साहेब आमचा.
हा मग कशामुळे म्हणतो बाळा तुला?
आमच्या माझ्यासोबत मराठा समाजाचे विद्यार्थी आहेत.
तुला मी काय म्हणलो? ए ऐक रे, तू एमपीएससी ला मदत करतो म्हणून तुला काय म्हणलो मी?
हा.
एका मिनिटात करतो म्हणून तुला मदत मी.
हो बरोबर आहे, हो बरोबर आहे.
तू कोणत्याही जाती धर्माचा असशील, सगळ्या जातीला आम्ही समान समजतो.
हा.
पण जातीवाद तुम्ही करू नका रे.
नाही बरोबर आहे, तुम्हाला समजणं भागच आहे ना साहेब. साहेब तुम्हाला समजणं भागच आहे.
हा, जातीवाद करू नका तुम्ही. काल ओबीसी समाजाच्या माळी समाजाच्या दोन माणसाचे घर जळाले. एका मिनिटात मी जाऊन त्यांना सगळी मदत करून आलो. मांडे नावाचा उखळीला माझ्या गाडीवर ड्रायव्हर माळी समाजाचा आहे, त्याला बी सांभाळतो, हजारो लोकांना सांभाळतो.
बरं बरोबर साहेब.
असं जातीवाद करू नका रे तुम्ही.
साहेब आमचा जातीवाद काहीच नाही.
हा नाही मग कशाला बोलला? तुला मदत पाहिजे तर मदत माग ना. हे धंदे कशाला करायला आतापासून शिकणारा विद्यार्थी तू.
अहो मी काय म्हणलं तुम्हाला, फक्त वेगळं आरक्षण दिलं तर हे होईल आम.
हा नाही नाही, मी सगळं तुझं टेप करेन ना.
हा.
सगळं एक ना एक गोष्ट तुला सांगतो मी, मला पाठ आहे तू काय बोललास काय नाही ते.
काय?
अगोदर तू काय म्हणला, मी मतदारसंघातून बोलतो, नाव सांगायला तुला लाज वाटली तुझी.
हो बरोबर आहे.
त्याच्यानंतर तू काय म्हणला?
सांगितलं नाही का मी?
ए सांगितलं नाहीस रे आधी.
हा.
मी कधीच कोणाला वाकडं बोलत नाही, पण तुझ्यासारख्याला जर तू तितका शहाणा असाल ना, तुझ्यापेक्षा मी काहीतरी बरोबर आहे.
हा बरोबर आहे. हम्म हम्म हम्म
कोणासोबत जाती धर्माचा द्वेष करत नाहीत आम्ही.
हम्म. बरं बरं साहेब बरं.
18 पकड जातीच्या लोकांना सोबत घेऊन चलतो. सगळ्यात अडचणीच्या टाइमला सगळ्यात अगोदर उभं टाकतो.
बरं बरं बरं.
हा काय बरोबर करायला?
मग
काय मग सांग ना.
काही नाही, बघा तेवढंच मग. हं,
हो, 100% मदत करतो तुला, आउट ऑफ मदत करतो, आउट ऑफ.
हं. कधी येऊ सर भेटायला, कधी येऊ तुम्हाला?
अरे तू कशाला येतो? तुझ्या घरी येतो सकाळी मी आज.
उद्या का?
हो, कधी बी येतो.
नाही, मी इकडे अमरावती.
तुला वाटत असलं तुझं काम आहे, तू येतो वसमतला.
नाही साहेब, मी अमरावतीला आहे इकडे.
अरे असं खोटं बोलतोस का रे मग?
तुम्हाला व्हिडिओ कॉल करू का?
अरे व्हिडिओ कॉल काय मग, आता अमरावतीला येतो मी.
आता इथे इथे कशाला येत आपण?
तू ये ना मग, तुला लाज वाटली का यायला?
नाही, मी येणार आहे 10 तारखेला.
ये आता बस, तुझं नाव सेव्ह करतो, तुला येऊन भेटतो मी जरा चांगलंच.
हो हो हो, चालते चालते.
आणि जातीवाद बंद कर, चांगलं शिक मित्रा.
अहो साहेब, मी काय म्हणलं तुम्हाला?
अरे चांगलं शिक, मराठा समाजाचा द्वेष करू नका रे कडूचे हो. लोकांना सगळ्याला साथ देतोय मराठा समाज.
अहो साहेब, मी काय म्हणलं तुम्हाला?
हा, तू काय म्हणला तुझं सगळं कळालं मला.
हं, आहे का आता?
हाय का नाव का करू नको.
मी तुम्हाला व्यवस्थित विचारलं बाबा.
काय नाव म्हणणार तुझा?
शंकर खोडके.
शंकर खोडके.
हा.
बर, ये तू आता, तुला 100% मदत करतो बस.
बरं बरं, चालते चालते.
पूर्ण शिक्षणात मदत करतो, पण जातीवाद करू नका रे, चांगलं राहा जरा.
नाही हो साहेब, आम्ही इथे शिकायला आलोय ना, आम्हाला जातीवाद करायचा असेल तर.
चल ठेव. शिकायला आला तर अशी पद्धत नसती शिकणाऱ्या विद्यार्थ्यांची.
साहेब, मी काय म्हणतोय.
ए चल ठेव फोन. किती शहाणा आहेस काय आलो तू.
प्रथम आम्ही नाशिकहून आलेलो आहे. महाराष्ट्र नाभिक मंडळ आणि नाभिक समाजाच्या वतीनं आम्ही साधारणतः एक 200 कार्यकर्ते इथे नाशिकमधून आलेलो आहोत. सर्वप्रथम तर सरकारला हे सांगणं आहे की आत्तापर्यंत ओबीसींच्या हक्काचं, आमच्या वाट्याचं आणि बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे लोकसभेत किंवा जे दिलेल्या हक्काचं घटनेने दिलेलं आहे त्या घटनेच्या याच्यात प्रमाणे आपल्याला ओबीसीवर अन्याय न करता, आमचा जो 12 बलुतेदार जो छोटा घटक आहे यांच्यावर अन्याय न करता त्यांना स्वतंत्र काहीतरी द्यायला पाहिजे. मराठा समाजाबद्दल आमचा विरोध नाही, परंतु जे छोटे छोटे गट आहेत, OBC, 12 बलुतेदार, आलुतेदार, मुस्लिम समाज असो, सर्वांना न्याय दिला पाहिजे. हा 18 पगड जातींना छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे जेव्हा त्या राजांनी सर्वांचा विचार केला होता तसा विचार या शासनाने करावा आणि सर्व OBCना न्याय द्यावा, ही आमची प्रमुख मागणी आहे. आयोग हे कोणी कॅन्सल करू शकत नाही, कारण त्यावेळेस VP Singh सरकार पडलं आणि त्यावेळेस खऱ्या अर्थाने OBCना न्याय मिळाला होता, परंतु या शासकीय धोरणांमुळं त्याचा पाहिजे तसा आता परिणाम होत नाही आणि कुणबींच्या ह्या जास्त अतिक्रमणामुळं ते पूर्णतः आमच्या हातातून निघून गेलेले आहे. आमची भावना अशीच आहे की शासनाने फक्त तिथं वेळ काढूपणा केलेला दिसतोय, कारण ते जे अध्यादेश अजूनही तो दिलेला नाही, हे म्हणतात अध्यादेश आहे, परंतु ते नोटिफिकेशन आहे, अजून त्याच्यावर हरकती मागवलेल्या आहेत आणि 16 तारखेपर्यंत आम्ही सर्व OBC समाज त्याच्यावर हरकती घेत आहोत की हे जर दिलं तर आमचा विचार जरूर करावा, म्हणून ते आम्ही हरकती घेतो आणि त्यासाठी आम्ही 16 तारखेपर्यंत वाट पाहतो आम्ही सगळे. आता राज ठाकरेंनी बरोबर विचार करून ती भूमिका केली आहे का राजसाहेब हे विचार करून आणि सर्व त्यांच्या मतानुसार ते झाले, उद्धव ठाकरे साहेब झाले, हे सर्वजण त्यांना माहीत आहे की हे शासन फक्त वेळ काढूपणा करत आहे, म्हणून त्यांनी ते स्टेटमेंट केलेलं आहे.
बरोबर, ते विलक्षणमध्ये दाखवत आहे, त्यांना वेळ काढून द्यायची विलक्षणची, त्याच्यामुळे त्यांना ते दाखवत आहे आधार कार्ड आणि ते पुढे ते कोर्टामध्ये टिकेल असं काही वाटत नाही आम्हाला.
कारण असं आहे, सध्या भाजप सरकार हे दाखवत आहे की आम्ही ओबीसीच्या मागे आहे, परंतु निर्णय काही घेत नाही आणि ते एकमेकावर ढकलत आहे, फक्त फुटबॉल खेळायचं काम चालू आहे. त्याच्यामुळे ओबीसीवर आता म्हणून ओबीसी जो पेटून उठलेला दिसतो त्याच्याचमुळे दिसतो की त्याला स्थैर्य दिसत नाही, की त्याला वाटत नाही की आपल्याला कुठे अन्याय, आपल्यावर न्याय भेटेल, म्हणून या अन्यायाच्या विरोधात आज हे सर्व एल्गार उठलेला आहे.
याचा काय आम्हाला हे नाही ना, पण आमचे जे अधिकार आहेत हेच पाहिजे ना आम्हाला. आम्हाला ज्या आमचे जमिनी गरीब गोरगरिबाला भेटत होत्या ते भेटायला पाहिजेत. सरकारने जे गायरान झालेत हे कुठंतरी दान केलं पाहिजे. हे आरक्षण द्या नका देऊ हे सरकारचं हे आहे, प्रत्येकाला अधिकार भेटावा असं आम्हालाही वाटतंय. मग आमचा पण अधिकार आहे का जे कोणत्या काळात जमिनी भेटत होत्या त्या आता जमिनी भेटायचा कायदा कुठं गेलाय?
या GRच्या माध्यमातून सकल ओबीसी समाजावरती अन्याय करण्याचं काम सरकारने केलेलं आहे. आणि या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना आमचं सांगणं आहे की स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद यातून सकल ओबीसी समाजाला हद्दपार करण्याचं काम या GRने केलेलं आहे आणि हा GR तात्काळ रद्द करावा याची सगळी सकल ओबीसी समाजाची मागणी आहे. याचं कारण असं आहे की बहुसंख्येने असणारा मराठा समाज हा ओबीसी समाजाला प्रतिनिधित्व मिळू देणार नाही जर या ओबीसीमध्ये आला तर. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे, कारण खासदारकी आमदारकीवरती ह्यांचेच लोक आहेत, आमचे लोक कुठं आहेत? ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद ह्याही जागा जर त्यांना गेल्या तर ओबीसीने काय करायचं? ओबीसी समाजाला सामाजिक जे प्रतिनिधित्व मिळतंय ते प्रतिनिधित्व संपवण्याचं काम या GRने केलेलं आहे. आणि या तुमच्या माध्यमातून मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील, राज्यकर्त्यांना सांगायचं की हा GR तात्काळ रद्द करा आणि ओबीसींच्या आरक्षणावर आलेली जी गदा आहे ती थांबवा, अन्यथा 24च्या निवडणुकीमध्ये अखल ओबीसी समाज हा सरकारच्या विरोधात भूमिका घेईल. आलेले आहेत म्हणून तर हे आंदोलन चालू आहे ना. आणि जे सांगतात की धक्का लागला नाही, धक्का लागला नाही ओबीसी आरक्षणाला, कसा लागला नाही त्यांनी सिद्ध करावं. आज समजा 4 घरं ओबीसीची एका गावामध्ये आहेत, त्यांचा प्रतिनिधी निवडून येतो पंचायत समितीला, जिल्हा परिषदला किंवा ग्रामपंचायत सदस्य होतो, तो होणार आहे का आता? धक्का लागला नाही कसं हे त्यांनी सिद्ध करावं. आम्ही म्हणतो धक्का लागला, धक्का लागला नाही, उद्ध्वस्त झाले, संपले आरक्षण आमचं, असं आमचं म्हणणं आहे. मग लागला कसं नाही धक्का हे फडणवीस साहेबांनी आणि शिंदे साहेबांनी सिद्ध करावं, समाजासमोर यावं, सांगावं, पत्रकार परिषद घ्यावी, कसा धक्का लागला नाही सिद्ध करावं आणि कसा लागला ते आम्ही सिद्ध करू.
तुम्ही मंडल आयोगाला चॅलेंज करणार, मंडल आयोग ठेवणार नाही.
करा, नक्की करा, बिनधास्त करा, अवश्य करा. भुजबळ साहेबांनी सांगितलं तुम्ही चॅलेंज करा, तुमची हिंमत असेल तर, कारण हे ओबीसी आरक्षण केंद्रामधून आहे.
हे जर केंद्रातून चॅलेंज केलं तर संपूर्ण देशातलं ओबीसी आरक्षण रद्द होईल, हे फक्त महाराष्ट्रापुरतं नाही. आणि जे ओबीसीत आलेत असं म्हणतायत आता, ते आपाप स्वतःच आरक्षण रद्द करू पाहतायत. म्हणजे एकीकडे म्हणायचं आम्ही ओबीसीत आलोय आणि एकीकडे म्हणायचं आम्ही ओबीसी आरक्षण रद्द करू. ही अशी दुहेरी भूमिका आहे, डबल ढोलकी चालणार नाही. एक तर आमच्यामध्ये येऊच नका आणि आमचं रद्द करायची भाषा पण करू नका. आमचं सांगणं आहे, हा जी रद्द करा. हा सगळा समाज यासाठी इथं जमलेला आहे, कारण आमचं प्रतिनिधित्व संपवण्याचं, समाजकारण संपवण्याचं, राजकारण संपवण्याचं काम ह्या GR माध्यमातून होतंय.
तर असेल काय वाटतं तुम्हाला?
स्वागत आहे. मुंडे साहेब झाले नाहीत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्रीपद त्यांना भेटलं. जर मुंडे साहेबांच्या नंतर किंवा शिंदे साहेब म्हणजे सोलापूरचे शिंदे साहेब ते मुख्यमंत्री होते, नंतर ओबीसी समाजाला मुख्यमंत्रीपद मिळत असेल तर स्वागत आहे त्याचं. आणि भुजबळ साहेब झाले तर आनंद आहे, तर वाटत नाही, कारण हा समाज आलेला स्वयंस्फूर्तपणे आलेला आहे, त्यांना कोणी बोलवलेलं नाही, कारण त्यांना जाणीव झालेली की आरक्षण आपलं रद्द होतंय म्हणून ते आलेले आहेत. ही राजकीय सभा नाही, कोणी त्यांना आवर्जून बोलवलं नाही. इथं प्रत्येकजण स्वतःचा दिवस खर्च करून या ठिकाणी आलेला आहे. स्वयंस्फूर्तपणे हा गरीब शेतकऱ्याचा मुलगा इथं आलेला, तो स्वतःहून आलेला आहे, तो राजकीय कार्यकर्ता नाही. आणि कोणी फायदा घेत असेल त्याला आम्ही सहमत नाही. आमचं फक्त एकच मागणं आहे की हा जे रद्द करा आणि ओबीसीचं जे आरक्षण आहे ते पूर्ववत करा. वैचारिक दुरावा निर्माण झालेला आहे. आमचे पण मित्र सगळे समाजातले आहेत, सर्व समाजामधले आहेत, मराठा आहेत, बाकी सगळे आहेत, ते आम्ही आमचे मित्र आहेत, आम्ही त्यांचे मित्र आहेत. पण हे जे काही झालेलं आहे, हे आंदोलन मागच्या काळामध्ये झालं, हा GR निघाला, याच्यामुळं गाव पातळीवरती सुद्धा दुही निर्माण झाली दोन समाजामध्ये. आणि याचा विचार सरकारने करावा. सरकार जबाबदार आहे असं माझं म्हणणं आहे. आंदोलन होत असतात, परंतु प्रत्येक समाजाच्या हिताचं रक्षण करणं ही सरकारची जबाबदारी आहे. त्यांना जर GR दोन मागच्या दाराने ओबीसीमध्ये घुसवलं तर हा उद्रेक होणारच आहे. याची काळजी सरकारने घ्यायला पाहिजे ना, की कोणाच्या हक्काचं जाता कामा नये, ही सरकारची जबाबदारी. मराठा समाजाच्या आरक्षणाला ओबीसी आणि सर्वांचाच पाठिंबा आहे, पण ते आरक्षण कसं पाहिजे? ओबीसी व्यतिरिक्त पाहिजे. बाहेरून जे म्हणजे अधिकचं आरक्षण द्यायला विरोध नाहीच आहे, पण मागच्या दाराने ओबीसी तुम्ही घुसवताय, मग हे मूळ ओबीसीनी कुठं जायचं? जो म्हणजे संख्येने कमी आहे त्यांनी कुठं जायचं?
बरं, या व्यतिरिक्त आणखी काय तुम्हाला वाटतंय का?
आमच्या सगळ्यांची हीच मान्य, हा GR रद्द करा.
काय सांगाल दादा, काय वाटतं तुम्हाला?
ओबीसी एकजुटीचा.
आज जो ओबीसीचा जो सर्वे झालेला आहे टोटल आणि जी जनता आलेली आहे यांनी आज दाखवून दिलेलं आहे छगन भुजबळ साहेब एकटे नाहीत तर त्यांच्या मागे अख्खी प्रजा आहे आणि सर्वजण आज आम्ही छगन भुजबळ आणि आमच्या जो अन्याय झालेला आहे याच्यावर आम्ही साथ देऊन त्यांना चांगल्या पद्धतीने आमच्या जो मराठा समाज आमच्यामध्ये जो आलेला आहे आणि आमच्यामध्ये जो कुणबी म्हणून दाखला मागवत आहे हे आमच्या ओबीसी समाजाला मान्य नाही. आणि आम्ही आज बहुसंख्य संख्येने दाखवून दिलेलं आहे की आज आम्ही आमच्या हक्काची ताकद सर्व 12 बलुते आणि सर्व समाज आमच्या यांनी दाखवून दिलेली आहे.
आणि दुसरी गोष्ट, सरकारचा आम्ही जाहीरपणे हे करतो, निषेध करतो की आमच्या साहेबांवर एवढे गेले 3-3.5 महिने एवढे शिवीगाळ देतात, पोस्टर फाडतात, बॅनर फाडतात.
निषेध.
तरीसुद्धा साहेबांनी काही न बोलता एवढं करून परत त्यांचंच म्हणजे जय जयकार लोक करतात आणि सरकारने आमच्या संघ गद्दारीपणा करणार, कारण सरकारने हे सांगितलं की आम्हाला ओबीसीचा कुठेही आरक्षणाला धक्का न लागता आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ, पण सरकारने त्यांना आरक्षण दिलं, कशा पद्धतीने दिलं आम्हाला माहीत नाही. पण सरकारने आजपर्यंत स्पष्ट केलं नाही की त्यांना जे आरक्षण दिलं हे कशा पद्धतीने दिलं किंवा कशातून दिलं, मग त्यात आमचा किती टक्के हिस्सा जाणार आहे किंवा त्यांना किती टक्के आरक्षण मिळणार आहे हे सरकारने अजून स्पष्ट केलं नाही. मग सरकार अशी मूग गिळून जी भूमिका घेते हे कवर घेणार आहे आणि ते लवकर बोलतो व्हावा म्हणून आज हा नगरचा ओबीसी एल्गार मेळावा आम्ही छगन भुजबळ साहेबांच्या पाठीशी उभे राहण्यासाठी हा महाराष्ट्रातला प्रत्येक कानाकोपऱ्यातला ओबीसी समाज गोळा झालेला आहे. आणि यापुढे जेव्हा जेव्हा बी आमच्यावर काय ओबीसीवर असा घात करण्याचा प्रकार येईल तेव्हा तेव्हा आमचा ओबीसी समाज एकवटेल. धन्यवाद.
भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. पहा, जेवढं जेवढं आतापर्यंत म्हणजे कोर्टाने, मंडल आयोगाने आणि ज्या काही समित्या नेमल्यात ह्यांनी कुठंही मराठा आरक्षण मागासले पण आहे किंवा त्यांना सामाजिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या मागासले पण आहे हे कुणी हे कोर्टाने सिद्ध केलेलं नाही किंवा ते सर्वेक्षणमध्येही सिद्ध झालेलं नाही. परंतु हे मधीच कुठंतरी आलं की आम्हाला मागासले, आम्ही मागास आहेत, आम्ही मागास आहोत. आणि आजपर्यंत जर ते मागास असतील तर सर्वांनाच माहिती आहे, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की महाराष्ट्रात सगळ्यात जास्त ज्या काय मोठ्या प्रॉपर्टी आहेत, कारखाने, फॅक्टऱ्या, कॉलेजेस, पतसंस्था, अजून काय ज्या काय मोठ्या संस्था आहेत, शिक्षण संस्था, सगळं हे सगळं कुठल्या समाजाकडं आहे? हे मराठा समाजाकडेच आहे ना. मग हे मागासलेपणा कसा सिद्ध होईल? पहा, अजून बी 374 जातीपैकी अशा बऱ्याचशा 50-60 जाती आहेत, त्यांना आरक्षण काय आहे, आम्ही ओबीसीमध्ये आहे की नाही, किंवा त्यांचं जे काय जीवन दैनंदिन जीवन जगते ते कशा पद्धतीने जगतात ना, हे अजून ह्या बाकीच्या समाजाला माहितीच नाही. म्हणजे आता जर हे सगळं जर चाललं तर पूर्वी जे काय होतं वर्णव्यवस्था, तर हे परत आणायचे का, परत समाज हा सगळा बाजूला काढायचा आहे का, असं सरकारने स्पष्टपणे सांगावा. ते निर्माण होत नाही, थांबा, ते निर्माण होत नाही ही विचारांची लढाई आहे, ते निर्माण होत नाही विचारांची लढाई. पण जर एका बाजूनी निर्णय कुणी दिला, म्हणजे व्यवस्था असू दे, घटना असू दे, एका बाजूनी जर निर्णय दिला तर तेढ मात्र 100% निर्माण होईल.